छत्तीस तासांच्या उपवासानंतर आज नागपूरच्या महाराजबाग प्राणी संग्रहालयातील तीनशे प्राण्यांना अन्न मिळालं. त्याचबरोबर कालच्या संपानंतर थेट प्राणी संग्रहालयाला लागलेलं कुलूपही उघडलंय. त्यामुळे अस्वल, वाघ, बिबटे यांची पिंजऱ्यातून काही क्षणांसाठी सुटका झाली. इथल्या कर्मचाऱ्यांना दिवसाला फक्त नव्वद रुपये पगार मिळत होता, त्यामुळे कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. पण अखेर आज त्यांना पगारवाढीचं आश्वासन मिळालं, त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतलाय. संप मिटल्यानंतर प्राण्यांना पाहायला लोकांनी गर्दी केली. एकीकडे या प्राणी संग्रहालयाच्या एंट्री तिकिटांचं टेंडर हे एक कोटी चाळीस लाखांच्या घरात विकलं जातं, मात्र दुसरीकडे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कर्मचाऱ्यांना वेतन देताना का कू का करतं हा मात्र प्रश्न आहे आणि त्याचमुळे हे प्रकरण गंभीर आहे.
प्रशासनाने सध्या तर आपल्याकडे जे अस्थायी कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांचा पगार वेतन वेतनात थोडी वाढ केलेली आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जो काही आपल्याकडे अधिकाऱ्यांची कमी होती त्या अधिकाऱ्यांच्या कमी तातडीने भरण्याच्या दृष्टीने त्यांनी पावलं उचलून त्यांच्याऐवजी इतर स्टाफची तातडीने इथं तत्काळ व्यवस्था केलेली आहे.
किती स्टाफ आता देण्यात आला?
सध्या आपल्याला एक असिस्टंट प्रोफेसर आहेत डेअरीच्या, त्यांना आपल्याकडे देण्याकरता आदेश निघालेले आहेत.